काशा खडकावर आहोत आज. दहा मिनिटापूर्वी live येऊन आपण पुन्हा live आलो आता. खूप मस्त एरिया आहे, शांत वातावरण आहे, फक्त ऊन जबरदस्त आहे, एवढा जबरदस्त आहे की पूर्ण वाट लावून टाकते, एवढा जबरदस्त आहे. साई आणि आपला तिकडं आपल्या स्नायपर ग्रुपचं अर्चित एक फिशिंग करतो एकटा आता सध्या, बाकी सगळे आराम करतायत. प्रथमेश आहे तिकडे, तो पण आता आराम करते. बाकी चार पाच प्ली तीन माणसं झोपली आपली, जण तिकडे फिशिंग चालूच आहे. असा एरिया आहे मित्रांनो, एरिया पण जबरदस्त आहे. उरण करंजा आणि पाणी आता चेंज झालाय, बघूया थोडा उशीर आपण थांबू, थोडा उशीर आपण पण फिशिंग चालू करू अजून. काय पण मजा नाही वाजाली एवढं लांब येऊन. सकाळी आम्ही चार वाजता निघलो, सहा वाजेपर्यंत म्हणजे जागेवर पोचलो. इथून येत सात वाजले, सात वाजून पण काय दिवस म्हणजे रात्र एवढी घालवून सकाळ घालून काय फायदाच नाही आपला झाला, काहीच नाही लागलं, फक्त लागले ते शिंगाळ्या, मजा नाही वाटत. बाकी सर्व आहेत, फिशिंग चालूच आहे. आणि एक वातावरण जे खूप जबरदस्त आहे. तुझी शिंगाली दाखवू काय? दाखवतो दाखवतो, काही प्रॉब्लेम नाही, पण आपली माणसं तिकडे आहेत त्यामुळे शिंगाली पण दाखवतो. शिंगाल्यांचे आतडे हे पूर्ण सालटे निघून गेलेत, सकाळी लागलेल्या शिंगाल्या आहेत आपल्या त्या. प्रवीण मामाला सांगायला लागेल की केंड भेटलाय म्हणून. आता दाख टाकतो आपल्या ग्रुपला. पाण्याचा साठा जाम आणला होता आम्ही. हा बघा, हा आहे आपला आईस आईस बॉक्स, नवीनच आहे, थोडा पाणी झाला आहे, दोन बॉटल आहेत, इकडं बॉटल आहेत. बिर्याणी आणलेली आम्ही समजली, आणि माणसा खाऊन आराटली आणि काय फिशिंग करून दमली ती माहिती नाही. इकडं काय कंडिशन बॅड आहे सगळ्यांचीच. आमचा राजू दादा पण झोपलाय, आराम चालू आहे, आराम करा. इकडे बजरंगाचं मंदिर आहे. आणि मग आता तुम्हाला शिंगाले दाखवतो, आम्हाला भेटले शिंगाल्या बघायच्या आहेत, शिंगाल्या दाखवतो तुम्हाला. दिवसभराची मेहनत ही बघा, ही आहे दिवसभराची मेहनत. बघू जी चांगली ताजी आहे ती ठेवू, बाकी घेऊन जाऊ. आणि इकडे फिशिंग चालूच आहे आपली.
हा अजयनी जस्ट आता एक बाईट झालेली आहे अजयला. ही बघा, एक ताजी शिंगाली बघायला भेटेल तुम्हाला. ही बघा, ताजीच्या ताजी आहे. ही बघा, ही आता झालेली बाईट आहे. आणि अजय चालूच आहे, दमणार नाही. जय बिहार.
जय बिहार.
<laughs>
अरे भैया खाली बोल दो वीडियो दिखाने के लिए, और कुछ नहीं है. दूसरा मछली बांध से खरीद के लेके आएगा दिखाएगा.
भजन ले बाईट हो रहा है क्या? अशी पूर्ण दाखवतो तुम्हाला आज मी. अजय, ही शिंगाली इथे ठेवली पाहिजे. आणि हा एक काशा किल्ला, किल्ला म्हणजे काशा देव बोलता येईल, किल्ला सॉरी. आणि पूर्ण दाखवतो, पूर्ण दगडच दगड आहे. माणसांचा आराम चालूच आहे इकडे. काय लागली काय? काय नाही ना? काय नाही, आम्हाला पण काय नाही, शिंगाल्याच लागतात नुसते.
अंगावर पडलाय सर.
अंगावर पडला आमचं तर ट्रिप अंगावर पडलं.
शिंगाला तरी आहे, देवाचा तरी वागलाय, आमचा तर त्या पण नाही.
दादा पण कंटाळला इथे. आज तीन ग्रुप आलेले, काही फायदा नाही, कोणालाच मोठा गेम झाला नाही.
सगळी आता पण काय नाही का.
आता तीन हजार अंगावर.
हे दे नाही का ठेवलंय तुझं. बकरी बकरी
इथं पण फिशिंग चालू आहे. काही दिवसापूर्वी इथे जिताडा लागला होता या स्पॉटला. दादा इकडे एक फिशिंग करतोय. काय नाही ना दादा, आज गेमच नाही ना? किती वेळा दादा आलेला आहे आतापर्यंत?
तिसरी वेळ आहे.
तिसरी वेळ आहे काय दादाची? तिसरी वेळ आहे दादाची, तिसरी वेळ आहे. तिसरा गेम झाला का एक वेळ मोठा तरी?
मोठा लास्ट टाइम झाला होता जिताडात आठ किलो,
लास्ट टाइम जिताडा किती लागला होता मोठा? दादाचा नेक्स्ट म्हणजे आधी येऊन गेला होता, एक ट्रिप झाली होती काय?
दोन ट्रिप.
दोन ट्रिप झाल्या होत्या, त्याच्यातनं याला एक जिताडा झाला, म्हणजे काहीतरी आला लागला होता. धन्यवाद दादा. दादाचा टॅकल बॉक्स आहे इथे. बाकी अजून एक ग्रुप आहेत.
लाट जबरदस्त आहे, एवढी जबरदस्त. याच्या आधी तिथे पण आहे मित्रांनो एक जागा, पण जर इल्ली म्हणजे ओटीवर आलो सकाळी लवकर तेव्हा चान्स होता, फिशिंग चालू होती तिथे, तिथे गेम झाला होता चांगला. आता इथे बघूया कोणला कोणला काय लागलंय. Sanket Patil, thank you thank you Sanket. हा एक इकडे लावलेला आहे रॉड, सेटअप घेऊन जो तो सावलीला बसलेला आहे, सेटअप लावून जो तो सावलीला बसलाय शांत वातावरणात, कारण ऊन एवढा जबरदस्त आहे. बघा तिथे जेवणाचं काम चालू आहे, जेवण म्हणजे जेवण चालू आहे तिथे, तिकडे जेवण चालू आहे, म्हणजे त्यांनी जेवण बनवायलाच घेऊन आलेत ते इथे. इकडे बघू दादा साना काय लागलंय, रॉड बघायलाच भेटेल तुम्हाला तिथे. आता काय गेम नाही ना आज, काय नाही गेम आज. तर कुठून आलात? अवघड आहे, म्हणजे आपल्याकडचं आहे. काय नाही आज मोठा गेम काय नाही दिसत. सकाळी फिटिंग होती चालू, पण यांना दादांना हा गेम झालाय चांगला.
ऐकायला आले का?
कसा आहे? ओके. हा स्नायपर आहे, रेड स्नायपर आहे. चांगली खेप झालेली आहे दादा त्यांना. एक ढोमा रेड स्नायपर, हा फिंगर मार्क आहे, एक जिवंत आहे, म्हणजे आताच लागलेली आहे. चांगला गेम झाला तुमचा, आल्यासारखा थोडं तरी लागलाय.
ही आता लागली डबल शेप.
हा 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 ढोमा लागला ना, मोठा साईजचा ढोमा आहे. Thank you दादा.
पाणी काढता काय तू? राहू दे.
गेम चालूच आहे, रॉड टाकलेलेच आहे. हवा भारी लागतोय.
तोंडाची अवस्था एकदम बेकार झाले, पूर्ण कालपट झाला चेहरा. आहेत तिथे ते बघा. आणि आपली माणसं सांगायलाच नको, जाऊ तिथे घाण करू, ही पद्धतच आहे आपल्याकडची. ही बघा रात्री जे आलेली माणसांनी सर्व घाण करून ठेवलेली आहे. कमीत कमी कमीत कमी मित्रांनो येता येतच ती घाण तरी साफ ठेव किंवा जाताना घेऊन जा किंवा कचरा कुंडी एक एक ठिकाणी फेका. स्पॉट चांगले आहेत पण खराब करू नका. हा असा एरिया, अजून पुढचा एरिया दाखवतो तुम्हाला. अर्धवट आपण आलोय, आपण आलोय तितक्यापर्यंत जाणार आहोत. हा पीजी पंचेचाळीस नाही साठ झाली असतील, मोजलीच नाही. आता जर बघायला गेला तर चाळीस पंचेचाळीस आताच आहेत. सकाळी होती जास्त होती, कमी झालेत. पीजी तुम्ही इथं थांबलेलो ना? चार पकड येणार नाही. बोटीवाल्याला फोन केला होता, बोटवाला आपल्या चार वाजता न्यावाला येणार आहे. आम्हाला सांगितलं दीड वाजता येतो म्हणून, पण काय अजून त्याचा पत्ताच नाही. लाट जास्त असेल त्याच्यामुळं येत नसेल. ठीक आहे. हा इथे बरं आहे वातावरण, थोडं थंड. लाईट हाऊस आहे, छोटासा आहे. इथं पीजी मच्छी नाही भेटत ना, काय ट्रॉलिंग करायचा बोलताय. बोटवाल्याचा पत्ता नाही आहे. वातावरण.
सगळा कुठलाय पाण्याच्या पाण्यात जो जो येतो बॉक्स घेऊन येतो त्याची मुलं. आणि अर्चित तो एकटाच आहे आपला स्नायपर किंग. स्नायपर किंगची माणसं आली त्याच्या मुलं फिशिंग करणं पाहिजे, करायला पाहिजेच. पण फिशिंग करतोय पण काय रिझल्ट नाही भेटत, तर फिशिंगची मजा पण मित्रांनो झाली नाही आता. बोटी बघा, तो बोट निघले मोठी. आणि ते छोट्या मच्छीमारी बोटी खूप आहेत अशा बघायला भेटेल, बघायला पाहिजे. तर अख्ख्या काशा खडकावर फक्त इथे झाड दिसेल तुम्हाला. हा बघा एक अख्ख्या किल्लाभर म्हणजे पूर्ण काशा किल्ला खडकाभोवती फुलं, फक्त इथे एकच झाड दिसलं आपल्याला एवढंच. शंभर टक्के पीजी. दगड लागला तरी आनंद आहे, पण दगडाला पण गुतत नाही ना. सर्वांनी आपला सेटअप गुंडाळला दे बघ.
चार वगैरे यावंच नाही.
हो चार वाजतीलच. पाण्याची बाटली दे ना.
हे मार त्याला कोण.
पाणी तर चढता राहायला पाहिजे. पाणी पित राहा.
अजय अजय शिंगाल्याच काढते नुसता, आपल्याला शिंगाली पण नाही लागत.
ए तो पासून लागलाय पण आता.
लागली आता एक लिंबू. हा हा बीजी लिंबू बरोबर बोललात. लिंबू लिंबू फिरवायलाच लागेल आता. प्रसादला बोलवायला लागेल. प्रसादला बोलवलं तर लिंबू फिरेल आपला. पण मिरच्या आहेत काय लिंबूला? क्या हुआ? बस फिर काशा आना है नहीं ना? काशा आना है?
काशा खडक पे अगर इंटरटेनमेंट के लिए आना है, पिकनिक के लिए आना है तो बढ़िया है, लेकिन अगर फिशिंग के लिए आना है।
हाँ हाँ, तो आओ ही मत. इससे अच्छा तीन हजार का मच्छी खरीद के खाओ, सुरमई खा लो चाहिए तो. राजू दादाची झोप झालेली आहे. जेवला आणि झोपला, बोलतो मच्छी नाही लागली तरी चालेल. बोटवाले का पता नाही है. कबड्डीचा हुकमी एक्का पाटणी संघाचा
बहुत होता है इसमें.
सदर आडव्या अवस्थेत.
हाँ?
हा
उसमें वो बोट के पीछे में इतना लेयर उठाते जा रहा है कि उतना सारा
जुगाड बघायचा असेल तर हा बघा आमचा जुगाड, रॉडचा जुगाड. पीजी
इतना ये करता
चार रॉड आहे त्यात.
नहीं लेयर
तर मित्रांनो मधीत मधीत रेंज आहे आपली, नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण ठीक आहे, थोडा लाईव्ह येवासाठी तुम्ही येतोय. फिंगर मार्क किती किलोचे आहे असं पीजी विचारतात. तर पीजी फिंगर मार्क काय वजन काटा नाही आणला आपण, आहे काय वजन काटा आहे, पण आता तिथं जायला लागेल ना त्यांच्या घ्यायला.
आहे ना
त्यांच्याकडे चार आहेत पीजी, त्याच्यामुळे कुठला घ्यायचा प्रश्न पडेल आपल्याला. आठवला आज पीजी, डबल नाही कशा खडका वाचू, तुम्हीच या. हा काशीतला गेला ढोमी लागली असती पीजी. काशी काशीतला रिपोर्ट चालू आहे काय? <laughs> मजा वाटली नको?
कार बेकार.
इन्व्हेस्ट एक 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 इन्व्हेस्टर म्हणून कधी नाही होत.
काय खडक नको बोलतात. इन्व्हेस्टर म्हणून म्हणा पैसा पण नाही टाकायचो आम्ही. अच्छा लगा ना काशा खडक? बढिया. काय बोलायचं रे काशा खडकावर येशील का परत? शंभर टक्के येशील. ये.
पकड़ के लेके आते पूरा गेम में.
मसाला भारती
ए, इथं आ- त्या खडक आला असतील काय?
देवा आता हरती सितारा.
आला असतील जरा.
तुम्ही दिला आम्हाला माहिती नाही, तर आम्ही पण नासका नारळ घेऊन आलो असतो.
उसने साथ उसको अकल कर दिया नहीं ऐसा था, तो अकल दिया है भाई इसने था था
फक्त आमचा अजय आहे तोच लाईव्ह आहे फक्त, बाकी सगळी इथं बघा या लाईव्ह मध्ये आहेत.
एक लकड़ी का डंटी लगा दिया, उसमें पेट्रोल दिया और इसमें दिया में जला के इसको घुमा रहे हैं.
एक दोन तीन चार तर झोपलीत, एक मी पण बंद केली, अजून दोघं जण तिकडे आहेत.
ये तो साल तो पूरा किसी के हाथ में भी चिपका देगा, वो ऐसे पकड़ेगा, देखेगा, जलता जल रहा जल रहा, घुमा देगा, निकल देगा.
तर आता काय करू आपण, जाताना लाईव्ह राहू बोटीतून. जर बोटवाला किती वाजता येते बघूया, मग आपण लाईव्ह राहू. तर चला, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद, thank you. पंचावन्न जर लाईव्ह होती.